मासिक शिवरात्रीला रात्रीच्या वेळी भगवान शिवशंकराची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त मानला जातो. भगवान शंकराला प्रसन्न करून तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकता. महाकाल शिव हे सहज प्रसन्न होणारे आणि भक्तांच्या ओंजळी भरणारे देव आहेत. मनातील विकार, दुःख, दारिद्र्य, अकाली मृत्यूची भीती, ग्रहदोष दूर करून पुत्र, संपत्ती, सुख, समृद्धी इत्यादी प्रदान करणारे देव आहेत. काही सोपे उपाय केल्याने भगवान शंकराला प्रसन्न केलं जाऊ शकतं. मनातील सर्व इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकतात. चला तर मग मासिक शिवरात्री संबंधित काही खास माहिती जाणून घेऊयात आणि महत्त्वाचे उपायही पाहूया, ज्यामुळे तुम्ही हवं ते फळ तुम्ही प्राप्त करू शकता. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वर्षभरात 11 मासिक शिवरात्री आणि एक महाशिवरात्री असते. मान्यता आहे की शिवरात्रीला श्रद्धा आणि भक्तीनं भोलेनाथ यांची उपासना आणि उपवास केल्यानं ते खूप प्रसन्न होतात आणि भक्तांचे दुःख दूर करतात. मासिक शिवरात्रीच्या दिवशी काही विशेष अडचणी दूर करण्यासाठी काही सोपे उपाय प्रभावी ठरू शकतात. मग या दिवशी कोणकोणते उपाय करावेत? तर घरातील उत्पन्नाचे स्तोत्र वाढवण्यासाठी महत्त्वाचा उपाय म्हणजे मासिक शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही घरी पारद शिवलिंगाची स्थापना करावी, त्याची नियमित पूजा करावी. यामुळे नक्कीच तुमच्या उत्पन्नाचे स्तोत्र वाढण्यास मदत होईल. त्याबरोबर नंदी हे महादेवाचे आवडतं गण आहे, त्याची पूजा केल्याने महादेव अत्यंत प्रसन्न होतात. तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी बैलांना नंदी समजून हिरवा चारा खायला द्यावा. यामुळे गरिबी दूर होते आणि जीवनात सुख समृद्धीसुद्धा येते. त्याबरोबरच ज्यांना पुत्रप्राप्ती हवी आहे अशा लोकांनी या दिवशी पिठाच्या शिवलिंगाची पूजा करावी असं सांगण्यात येतं. यावेळी किमान 11 शिवलिंग बनवावेत आणि सर्वांना 11 वेळा गंगाजलानं अभिषेक करावा आणि मनोभावे पूजा करावी. असं केल्याने संतती योग तयार होतो. त्याबरोबरच शिवलिंगाला 11 बेलाची पानं घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ही पाने महादेवाला अर्पण करावीत. असं केल्याने मनोकामना पूर्ण होतात. शिवाय जर तुम्हाला तुमच्या जीवनात पैसा, धान्य, सुख आणि समृद्धी हवी असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवाला जव अर्पण करावं. जर तुम्ही कोणत्याही आजारानं त्रस्त असाल तर तुमची त्यापासून सुटका होत नसेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. मंत्र जपण्यापूर्वी भगवान शंकराची बेलपत्र, चंदन, फुले, फळ, धूप, दिवे यांनी पूजा करावी. त्याबरोबरच पंचाक्षरी मंत्राचा म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. यामुळे तणावातून सुटका मिळते आणि मनही शांत राहतं. जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही संकट येत असतील तर शिवरात्रीला पती पत्नीनं मिळून शिवशक्ती म्हणजेच महादेव आणि माता पार्वतीची पूजा करावी. यामुळे वैवाहिक जीवन आनंद येतो. ज्या लोकांचं कोणत्याही कारणामुळे लग्न जमत नसेल त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर गाईच्या दुधात कुंकू मिसळून अभिषेक करावा. यामुळे नक्कीच तुम्हाला सकारात्मक परिणाम लवकरच दिसू शकतात. तर मासिक शिवरात्रीला हे सोपे उपाय केले ना तर नक्कीच हवं ते फळ तुम्ही प्राप्त करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.